भाऊ नमस्कार. सोनवणे साहेबांच्या घरी आले होते निवासस्थानी, काय कुठलं काम घेऊन आले होते?
तालुक्याचे आमदार आहेत आणि आमच्या परिसरातल्या विकास कामांच्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आलेलो आहे.
आम्हाला अशी माहिती मिळते की सुनीता बोराडे यांची तुम्ही शिवसेनेकडे उमेदवारी द्या अशी मागणी करायला आले होते.
सुनीता बोराडेंची उमेदवारी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मागितलेली आहे.
तुम्ही शरददादा सोनवणे यांच्या अँटी चेंबरमध्ये बसला होता, काय झालं बैठकीत?
मी मी माझ्या विकास कामांच्या बाबतीमध्ये काही प्रश्न प्रलंबित आहेत, त्याच्यावर चर्चा केली.
धन्यवाद.
या ठिकाणी आलो.
काय नाही, ताई बरोबर आला होतो, सुनीता ताई बोराडे, त्यांना उमेदवारी पाहिजे म्हणून.
हां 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 बरं बरं. मग काय राष्ट्रवादीमध्ये काय का दिली का दिली नाही असं वाटतं?
का दिली नाही आता काय माहिती, त्यांना वाटलं देवराम लांडे जास्त ताकदीचा माणूस आहे म्हणून नसेल दिली.
मग ताकद नक्की कोणाची जास्त आहे?
आता ते समाज ठरवेल ना भविष्यात.
मग तुम्ही आता शिवसेनेत प्रवेश करताय, मग चर्चा काय झाली आतमध्ये?
नाही नाही, प्रवेश नाही. चर्चा काय उमेदवारीबद्दलच झाली, पण
कोण कोण सोबत होतो?
सगळेच होते ना ते.
पण काय नाव?
नाव नाही सांगता येत एवढ्यांची.
नाही, पण
तुम्ही कोणाला ओळखत नाही?
ओळख नाही, पण आम्ही पंचवीस तीस लोक होती.
चार दोन महत्वाची नावं त्यातली चार दोन
शिष्टमंडळापैकी नाव सांगा ना मेन लोकांचं.
माऊली खंडाळे होते, काळू शेळकंदे होती.
नाही नाही, माऊली खंडागळेचा पक्ष वेगळा आहे. तुमच्या पक्षाचं कोण कोण होतं?
माऊली खंडाळे आमच्याच पक्षात आहे म्हणतात बरं.
अच्छा, माऊली खंडागळे, अजून
माऊली कबाडी, माऊली कबाडी,
लांडे, माऊली कबाडे, अजून
अजून काळू होता, हा भाऊ होता देवाडे, हम्म प्रकाश होते, प्रकाश शिंदे.
काळू शेळकंदे, अजून भाऊ देवाडे होते, अजून
ते तुमच्या सोबत का थांबत नाही आता?
बरं आतमध्ये
कोण?
या ना इकडे कुठे हा या ना.
आहे ना.
हा. जे काय वस्तू तिथं आहे ना. हा.
आतमध्ये चर्चा काय झाली?
नाही, चर्चा काय नाही, उमेदवारीबद्दलच झाली, फायनल काय नाही झाली.
दादा काय म्हणाले?
दादा काय नाही म्हणले, एकत्र बसून ठरवा तुम्ही तुमच्या भागातील नेते, कार्यकर्ते, ते उमेदवार.
तुम्ही काय ऑफर दिली होती?
काय फरक काय नाही.
तुमचं म्हणणं काय होतं का तुम्ही आम्हाला पक्षात घ्या म्हणून?
काय नाही, पक्षात घ्यायला काय, आम्ही पक्ष सोडलेलाच नाही आणि मी सोडणारही नाही.
मग तुम्ही इथं आला होतात कशासाठी?
ते त्यांच्याबरोबर आलो ना उमेदवारी त्यांना मिळावी म्हणून.
कुठून?
या ह्या उमेदवारीबद्दल त्यांना आम्ही मदत करणार या निवडणुकीपुरती.
म्हणजे शिवसेनेतून तिकीट द्या, आम्ही शिवसेनेचं काम करू.
हां हां, मदत करू त्यांना.
मग का
मग दादा काय म्हणाले?
नाही, दादांनी म्हणले विचार करून सांगू ना म्हणले.
सुनीताताई बोराडे आणि अजून कोणाला उमेदवार माहिती?
कमलताई शेळकंदे.
नाही, आम्हाला असं कळतंय की दादा असं म्हणाले की राजू कारबळ यांनी पंचायत समितीची तयारी चालवलेली आहे, त्यामुळे एक पंचायत समितीचं मी देऊ शकत नाही.
नाही, तसं नाही बोलले ते. ते म्हणले त्यांच्याशी चर्चा करा राजेश बरोबर, तिथं तुमच्या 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 निर्णय करा म्हणले.
मग काय म्हणाले मग राजू जर तयार झाला नाही, राजू कारबळ जर तयार झाला नाही तर तुम्ही दोघे इकडे येणार का? कसा निर्णय असेल?
नाही मग ते दादा ठरवतील त्याप्रमाणे.
तुम्ही यायला तयार आहे मग?
जर तुम्हाला एक पंचायत समिती नाही मिळाली तर?
कोण? नाही नाही, असं नाही, तिन्ही मिळावून आम्ही प्रस्ताव ठेवलेला आहे.
तिन्ही नाही मिळाल्या तर?
नाही मग बघू पुन्हा आमची मिटिंग होईल ना मग कार्यकर्त्यांची.
तुमचा काँग्रेसशी पण संपर्क आहे असं कळतंय.
नाही नाही, माझा तर नाही वैयक्तिक काही, कोणी केला असेल तर ते मला नाही माहिती.
तुम्ही आता ज्येष्ठ कार्यकर्ते आहात राष्ट्रवादीचे, तुमचं ऐकलं नाही का राष्ट्रवादीमध्ये?
हम्म. नाही ऐकलं म्हणून तर इकडं यावं लागलं ना.
काय म्हणायचे, काय बेनके काय म्हणाले?
त्यांना अजितदादा ऐकत नाही,
अजितदादांनी आदेश दिलाय.
अजितदादा ऐकत नाही म्हणे.
मग आज अजितदादांनी सांगितलंय का यांना, तरी पण तुम्ही विरोधात काम करणार?
नाही, अजितदादा विषय कुठं राहतो? देवराम लांडे हा सातत्याने पक्ष बदलत गेलेले आहेत.
ते शरद पवारांच्या पक्षाचे.
मी शरद पवार गटाचा माणूस आहे, तुम्ही अजूनही समजून घ्या. मी
पण ज्या सुनीता बोराडे आहेत त्या तरी कुठे राष्ट्रवादीचे, ते शिवसेनेचेच आहेत की.
तर त्यांना तिकीट मागत होत्या त्या, त्यांना घेऊन या म्हणून सांगितलं होतं त्यावेळेस उमेदवार नव्हता म्हणून. आता देवराम जवळ आल्यामुळं सुनीताताईला दुर् दुर्लक्षित केलेलं आहे.
या इकडे. ठीक आहे, धन्यवाद. बाळासाहेब नमस्कार.
जर हे लावला माणसं.
कोण कोण होतो सोबत?
नाही, मी एकटाच होतो माझ्या कामासाठी आलो.
नाही, आता एवढे कार्यकर्ते तुम्ही भेटले, आतमध्ये शिष्टमंडळ भेटलं, सुनीता बोराडे उमेदवार मागायला आले,
नाही, मला नाही माहिती. नाही नाही, मी माझ्या कामासाठी आलतो. लोकप्रतिनिधी आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडे.
काय म्हणाले आमदार मग?
नाही, ते स्मशानभूमीचं काम होतं, त्यासाठी आलतो, पत्र घ्यायला.
अतुल शेट करत नाहीत का ते काम?
नाही नाही, लोकप्रतिनिधी तालुक्याचे आमदार कोण आहेत त्यांच्याकडे आलतो ना पत्र घ्यायला.
हा, बर, मग काय म्हणाले ते?
नाही, जे काय बोलणं झालं ते झालं ना आता.
दिलं का पत्र साहेब?
हा, नाही, सांगितले त्यांनी, ते
दिलं पत्र?
नाही, आम्हाला अशी माहिती मिळते का सुनीता बोराडे यांची उमेदवारी मागायला आले.
निवेदन द्यायला, निवेदन दिलंय त्यांच्याकडे निवेदन.
सुनीता बोराडे यांची उमेदवारी मागायला तुम्ही आले,
नाही नाही नाही, तो तो विषय नाही काय.
सुनीता बोराडेंना शिवसेनेने घ्यायला हवं का?
नाही, तो पार्ट नाही हो, मी माझ्या वैयक्तिक कामासाठी आलतो.
बर,
एवढी चिडचिड का करता?
नाही नाही, चिडचीचा काय विषय, तो मी माझ्या वैयक्तिक काम,
तुमची कन्या राष्ट्रवादीमधून लढणार की राष्ट्र सोडणार?
तो ते त्यांचं पक्ष, त्यांचं कुटुंब ते पाहिलं, माझा काय विषय नाही त्यामध्ये.
तुमचा काय त्यांच्याशी रोल नाही?
नाही नाही नाही, ते उमेदवार कोण उभे राहतील काय, तो अजून बराच विषय बाकी आहे.
धन्यवाद. मग तुम्ही कोणत्या पक्षाचं काम करणार सर?
मी माझ्या वैयक्तिक कामासाठी आलो होतो.
नाही नाही, पक्ष कोणता आहे आपला? कोणत्या पक्षाचं काम करणार तुम्ही?
नाही, असं काय नाही, मी ठरवलं ना,
तुम्ही राष्ट्रवादीमध्ये गेलात होता विधानसभेवेळी.
राष्ट्रवादीमध्येच आहे अजून.
अच्छा, मग आता राष्ट्रवादीने देवराम लांडे यांच्या घरात उमेदवारी दिली, तुमचा पाठिंबा
काय अजून? नाही नाही नाही, दिलंच नाही अजून, तर देण्याचा विषय येतो कुठं?
दिली नाहीये आणि दिल्यावर
नाही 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 नाही, अजून जाहीर झाले मी सांगेल ना, जाहीर झालं म्हणून, तो काय विषय नाही.
ठीक.
धन्यवाद.